नमो बुद्धाय, जय भीम. बघा, आज बाळाला आमच्या स्विमिंग शिकवायला आणलं. किती सुंदर पोहतात बघा, खतरनाक आहे. हे आमचा मिठू आहे. हे काय मस्त राऊंड मारणार आहे. चल, नॉन स्टॉप ये, नॉन स्टॉप ये लवकर. बघा किती सुंदर स्विमिंग पूल आहे. आज मला पण सुट्टी होती, म्हणलं तुमच्यासाठी एक व्हिडिओ बनावा. किती सुंदर लेकरं पोहत आहेत बघा सगळे. हां, चला स्टार्ट, वापस लगेच. हां, लवकर. बघा किती सुंदर पोहतात. इकडं आमच्या मॅडम पण बसलेल्या आहेत. आता ही अलीकडची माझी बायको आहे सेंटरची. अरे खूप मस्त असा स्विमिंग पूल. तुमच्यासाठी एक व्हिडिओ बनवा म्हणलं, बरेच दिवस झाले व्हिडिओ बनवला नाही. सगळं बघा, फक्त आपल्या बा भीमाचा आशीर्वाद आहे, गौतम बुद्धाचा आशीर्वाद आहे. बा भीमरायांनी आपल्याला पाणी प्यायचा अधिकार नव्हता, तर एवढा मस्त पैसे खर्च करून आपण पाण्यात बुडू शकतो. मस्त स्विमिंग एवढा एन्जॉय बाबासाहेबांमुळे. तर बघा, हे बघू शकता तुम्ही स्विमिंग पूल. गॉगल लावतो जरा, गॉगल बी आहे आपल्याकडे. हे पटकन काढतो थोडं. बघा आता किती सुंदर दिसतो. मिठू, मार लवकर राऊंड. आमचा मिठू चाललाय मागं. बघा किती सुंदर असा स्विमिंग पूल आहे. तर नमो बुद्धाय, जय भीम. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Okay, bye.